मालक मोठा आहे म्हणून केला नाही का श्रीमंत आहे म्हणून ओ त्रिपाठी का केलं नाही श्रीमंत आहे म्हणून ना श्रीमंतासाठी वेगळा कायदा जबाबदार कोण आहे लाज लज ला सोडली आपण मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे आलय उद्या आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर आंदोलन करतो तुम्ही इथं मस्ती दाखवा आम्ही तिथं मस्ती दाखलो नऊ लोक मारले त्या फॅक्टरी त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारताय हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला ते आम्हाला काय गुरुतून पाहतो तुम्ही नाही तुमचा आमच्यावरच चालणार ग तो पैसेवाला आहे ना त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित आठ नऊ लोक मारले म्हणून चोपला त्याला उडान पोई द्या काय रंगबाजी शेतकऱ्यावर डिचार्ज माणसावरला डिचार्ज करणार कायदा अस पैसेवाला काय करणार नाही तुम्ही सगळे वाटून खा आमच्यावर गुन्हे दाखल करा सामान्य माणूस आहेच मराले तुमच्यासाठी तुमचे कायदे श्रीमंती पाऊन बदलतात घे बंदूक मारूनच ध्यानासह आले दादा कंपनी असं काय व्हिडिओ काय काढायला चार लोक मेले त्याचा प्रश्न आहे त्याचा प्रश्न नाही तुम्हाला आम्ही आतमध्ये आलो होतो तुम्ही लगेच तुमच्या खुरं गरम होत चांगलाय मस्त तुम्ही कायदा झोपून टाकला व्यवस्थित मुख्यमंत्री गृहमंत्री आहे वाटू द्या बाराचा काही नाही किती वेळ लागत माहिती दाबत आहे बारा वाजता बारा एक साडेबाराची गुन्हा दाखल किती मरण पावले माहित नाही माहिती साहेब मा... किती मरण पावले ते माहित नाही का जखमी किती आहे एवढी मस्ती नको करू त्याच्यावर करा मस्ते लाज वाटली पाहिजे थोडीशी पैसे भेटले काही चालतं का आलाय कोण बंधन आहे रे व्हिडिओवर घटना मान्य करतो हो तुमच्या या दोन तीन वर्षामध्ये चार पाच घटना होत आहे हे कि लहान ला, लहान शांत गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना काय यांच्या सहा महिन्यातले रिपोर्ट काय आहे किती लोकांच्या व्हिजिट झाल्या त्यांनी काय सूचना केल्या ते व्हिजिट केले आले खाऊनच चालले गेले का त्यांचंही काम आहे ना एवढा ना झाल्यावर कारवाई होणं हा ते फार चांगली गोष्ट नाही आहे घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंट काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही हा तुमचा पार्ट आहे ना हॅलो हॅलो हा कोण बोलत आहे काय फायदा फायदा काय तुम्ही सांगा मॅडम आज तुमच्या फॅक्टरी मध्ये म्हणजे दहा दहा लोक मरतात दरवर्षी आणि लहान घटना तुम्ही सांगितलीच नाही त्या दाबल्या पोलिसवाल्याने दाबल्या आणि त्या कामगार विभागाने दाबल्या आणि तुम्ही दाबल्या सगळे आयसीयू मध्ये ऍडमिट आहे पण डेंजर आहे दरवर्षी हॉस्पिटल काही अजिबात विचार नाही नाही जे प्रेत उडून आलं ते ह्या रस्त्यावर हल होती किती मोठा म्हणजे ही लहान घटना नाही आहे कदाचित जर एखादं वाहन घेऊन त्यावेळेस कधी दुसऱ्या घटना कदाचित झाल्या असल्या कसं आहे तीन मेने, मेने दर तीन महिने चार महिन्या ना आणि त्या तपासणी अधिकारी काय तर काजू बदाम खाऊन चालले जातात मूल काय त्याच्यातल्या अडचणी आहे हे जर समजलं असतं थोडंशा जर व्यवस्थित तपासणी झाली असती तर ही घटना टळली असती प्रश्न घटने झाल्यानंतर कारवाईचं नाही घटना होऊ नये याच्यासाठी मग कामगार विभाग आहे प्रदूषण विभाग असेल जे जे काय विभाग आहे याच्या संबंधित त्यांनी काय केलं आणि मागच्या तीन घटनेवर त्यांनी इंजिनिअर गुन्हा दाखल केला एमडीवर का केला नाही सगळ्यांमुळे त्यांना इथे काम करायला यावं पण हे भरले त्याचा पुढे फुल गैरवापर केलेला तरी सुद्धा आपल्या कामगार नाही तरी काम करायचं काय नाही सारायला वेळेस तुमच्या दरवर्षी आपल्या काही कारवाई मी घेतो गुन्हा दाखल मला सांगा फक्त नाही झाले हल्ला नादर सोडायला मारतो साल्या दोन शिवाजी महाराजांना अभद्र केली पाठ लागण केली मॅनेजमेंट न आपल्या काही कृषम नाही तिथे जे कंपनी आहे रॅली करायची होती आपल्या बादार गावामध्ये यांची माहिती पण दिवसात कंजूर आपला त्यांना माहिती आपण तो कोणीतरी आवाज दाबणार पण यांच्याबद्दल काही हिंमत येणार नाही कधी शेवटी ते जेवढे जेवढे अपघातात झालेले आहे त्यांचे पुराचे नाव दिस घ्यावर आपल्याला त्याच्यात कट्टी वगैरे सगळं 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 काढवा पुरा काढाई प्रिंट काढून घ्या फ्रीज फक्त पोल्युशन होत होत कंपनी लावून काही गोष्टी निखील भाऊ चला निखील बाबा तुम्ही

त्याच्या आधारावर आपण लढता येईल बहुमत कोणताच पण जाच तयार कोणता गुन्हा दाखल झाला आजपर्यंत मालकावला झालाय नालक मालक भारताचा मालक समजतो भारत मालक समजतो सेंट्रल चॉकलेट सप्लाय करते पुराचं प्रेशर राहणार आहे त्याच्यामुळे आर एस एस आर एस एस दिवसाच्या आठवा वर्ग दावा तो ग्रॅज्युएशन झालेला पुराला काम जाऊन ला याच्यापेक्षा लाजीबाजी होतं काय आपल्या मराठी माणसासाठी